बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण 30वे. मद्रराज शल्याकडून आलेला तो संदेश ऐकताच कर्णराजाच्या भुवया संतापानं विस्फारल्या. शल्य, शत्रूच्या उरात शल्यासारखा सलतो म्हणून शल्य नव्हे. तू शल्य असतील तर मीही जरासंधासारख्या बलाढ्य वीराला जीवदान देणार कर्ण आहे. सैन्याला तत्काळ शाकालपट्टण नगरीवर चालून जाण्याचा आदेश देऊन कर्ण स्वतः रथारूढ झाला. राजा शल्य हाही आपली विराट सेना सोबत घेऊन पुत्र रुक्मरथ आणि रुक्मांगद यांच्यासह कर्णावर घसरला. येथपर्यंतच्या दिग्विजयी मोहिमेत एवढं घोर युद्ध झालं नव्हतं. आपल्या विराट रथदलाच्या अग्रभागी उभ्या असल्या अद्वितीय रथातून शल्य कर्णावर बाण टाकत होता. स्वतः उत्कृष्ट अश्वतज्ञ आणि सारथी असल्या शल्याचं बलस्थान अश्वदल आणि रथदल हेच असावं यात नवल ते कोणतं. परंतु पदाती हेच बलस्थान असल्यास कर्णाची सेना मात्र सर्व दृष्टीने प्रबळ होती. डोक्यापर्यंत येणारी दीर्घ धनुष्य जमिनीवर टिकून भल्ल बाणांनी मारा करण्यात कुशल असल्या सहस्रावधी पदातींनी शल्याच्या रथदलाचं आक्रमण जागेवरच रोखलं. वायू वेगानं धावणारे अश्व भल्ल बाणांचे जिवारी प्रहार होताच जमिनीवर कोसळू लागले. त्यांच्या प्राणांतिक विव्हळण्यात रणवाद्यांचे कर्णकर्कश आवाज कुठल्या कुठे विरून गेले. कर्णबंधू शत्रुंजयानं रुक्मरथाला पराभूत केलं. कर्णाचा ज्येष्ठ पुत्र वृषसेन याने रुक्मांगदाला धूळ चारली. रणकुशल शल्य मात्र शेवटपर्यंत कर्णाशी लढत होता. शल्यासारख्या अनुभवी आणि कसलेल्या योद्ध्याशी लढताना कर्णाचीही कसोटी लागली. रणभूमीवर सर्वत्र मोडक्या रथांचा, मेलेल्या हत्ती घोड्यांचा, विव्हळणाऱ्या सैनिकांचा आणि कित्येक शस्त्रास्त्रांचा खच पडला. आता अधिक विनाश नको म्हणून शल्यानं स्वतःच युद्ध थांबवलं. एका महामान्य क्षत्रिय राजाला सुतपुत्र कर्णासमोर शरणागती पत्करावी लागली.
कर्णाची दिग्विजयी मोहीम आज सफल झाली होती. चंद्रभागा ओलांडून केकेय देशात पाऊल ठेवायची गरजच पडली नाही. केकेय देशाचा राजा धृष्टकेतू यांना आपल्या पाचही भावांसह कर्णराजाशी मैत्री घोषित केली. पांडवांना जाऊन मिळाले त्याचे विशोकादी इतर पाचही भाऊ पुरेशा सैन्याअभावी कर्णाला विरोध करू शकले नाहीत. बलाढ्य मद्रराजाचा पराभव झाल्याची वार्ता कळताच वायव्य प्रदेशातील कित्येक जमातींनी कर्णाचं आधिपत्य स्वीकारला अधिक उशीर केला नाही. शक, वृक, शशक, बर्बर, यवन, उरग, आहुक, दरद, शूद्रक, उलुक आदी अनेक जमातींच्या प्रमुखांनी कर्णराजाची भेट घेऊन त्याला आपल्या स्नेहभेटी दृष्टीपूत केल्या. पारसिक जमातीचा राजा सुपार्श्व यांनी उत्कृष्ट उंटांचे कळप भेटीदाखल देऊन कर्णराजाचा स्नेह संपादन केला. वायव्य प्रदेशात सोन्याचा व्यापार करणाऱ्या खस जमातीच्या राजानं निरनिराळ्या प्रकारचे उत्कृष्ट सुवर्णालंकार देऊन कर्णराजाची मैत्री संपादन केली. उंटाच्या लोकरीचा व्यापार करणाऱ्या आणि उंटावरून लढण्यातही तेवढ्याच प्रवीण असल्या वैयामक जमातीचा राजा आणि उलुक देशाचा राजा बृहंत हेही कर्णाला भेटून गेले. सुदूर वायव्येकडील गांधार देशाची राजधानी पुष्कळावती येथून कर्णाला शुभेच्छा प्राप्त झाल्या. शकुनीचे भाऊ अचल, वृषक आणि शतचंद्र कर्णराजाची स्नेहभेट घेऊन गेले. हिमवंत प्रदेशात राज्य करणारा राजपूर नगरीचा राजा कांबोज नरेश सुदक्षिण, कुलुताधिपती क्षेमधृती, पांडवांचा हितचिंतक आणि दीर्घवेणू तांगन जमातीचा राजा कुलिंद नरेश सुबाहू यांच्याकडून आलेला कारभार स्वीकारत काम्यकवनापलीकडे राहणाऱ्या उशीनर, कालकूट आदी जमातींचे दमन करत आणि शारद, शाल्व हे देश पादाक्रांत करत कर्ण कुरुक्षेत्र प्रदेशात सरस्वती नदीच्या काठी येऊन पोचला. सरस्वतीच्या पात्रात उभं राहून उगवत्या सूर्याला अर्घ्य देताना कर्णाला कृतकृत्य वाटलं. आयुष्यभर सूतपुत्र सूतपुत्र म्हणून हिनवला गेला कर्ण आज समग्र आर्यावर्तावर प्रभुत्व मिळवणारा दिग्विजयी वीर ठरला होता. आता उत्कंठा लागली आहे ती मित्र दुर्योधनाच्या भेटीची, माता गांधारी आणि महाराज धृतराष्ट्र यांच्या आशीर्वादाची, माता पित्यांच्या दर्शनाची, मित्रांच्या स्नेहभेटीची. कर्णालाच काय, आता सर्वांनाच हस्तिनापूरची ओढ लागली आहे. झालंच. कुरुक्षेत्राचा एवढा मैदानी प्रदेश ओलांडला की वाटेत इंद्रप्रस्थ आणि खांडवनाकडे निघालेली यमुना नदी आहे. यमुना म्हणजे आपल्या कुरुराज्याची पश्चिम सीमाच.
कर्णाच्या दिग्विजयाची वार्ता घेऊन हस्तिनापुराकडे गेला दूत अर्ध्या वाटेवरून परत आला. स्वतः युवराज दुर्योधन आपल्या बंधूंसह कर्णाच्या स्वागतासाठी निघाला होता. स्वतः युवराज दुर्योधन आपल्या दिग्विजयी सेनेच्या स्वागतासाठी येतो आहे हे वृत्त संपूर्ण शिबिरात वाऱ्यासारखं पसरलं. सैनिकांमध्ये नवा उत्साह संचारला. घायाळ सैनिकांच्या जखमा जणू भरून आल्या. अंगराज कर्णाला कडकडून स्नेहालिंगन देताना युवराज दुर्योधनाच्या आनंदाला सीमा राहिली नाही. हस्तिनापूरच्या कुरु सिंहासनाचा सोनेरी चंद्रध्वज आज संपूर्ण आर्यावर्तात आपल्या सामर्थ्यानं आणि अभिमानानं फडकत होता. हस्तिनापूरच्या राजसभेतील एका वीरानं स्वपराक्रमाच्या बळावर दिग्विजय केला होता आणि आपलं हे अद्वितीय यश त्याने युवराज दुर्योधनाच्या चरणी अर्पण केलं होतं. कर्णाचा मित्र युवराज दुर्योधन आज संपूर्ण आर्यावर्ताचा अनभिक्षित सम्राट झाला होता. हे भाग्य काही एकट्या युधिष्ठिराचंच नव्हतं. हस्तिनापूरचा युवराज दुर्योधन हाही त्या भाग्याचा स्वामी झाला होता आणि ते भाग्य त्याला आज कर्णाच्या असामान्य पराक्रमामुळेच प्राप्त झालं होतं. आता ती कुंतीची पोरं दिग्विजयी सम्राटाला युद्धाचं आव्हान द्यायचं धाडस करू शकणार नाहीत. मग तो कपटी कृष्ण कितीही त्यांची पाठराखण करू देत. कर्णाला कडकडून भेटताना आनंदातिशयानं दुर्योधन म्हणाला, अंगराज, आर्यावर्तातील कित्येक क्षत्रिय राजे माझे मित्र आहेत. भीष्म, द्रोण यांच्यासारखे महारथी माझ्या पक्षात आहेत. पण आज मला तू जी मदत केली आहेस तशी कोणीच कधी केली नाही. तुझ्या या पराक्रमाला तुलना नाही. अंगराज, माझा खरा मित्र तूच. सैनिकांच्या जयकारात आणि वाद्यघोषांच्या जल्लोषात कर्णराजानं दुर्योधनासमोर हस्तिनापुरात प्रवेश केला. आज संपूर्ण नगरी कर्णराजाच्या स्वागतासाठी नववधूसारखी सजली होती. रस्तोरस्ती रेखलेल्या रांगोळ्यांवरून मार्गक्रमण करणाऱ्या कर्णराजाच्या रथावर सुवर्ण पुष्पांची वृष्टी करण्यात आली. अंगराजाला आशीर्वाद देताना राजमाता गांधारी, महाराज धृतराष्ट्र यांचे डोळे आनंदाने भरून आले. आपल्या दिग्विजयी पुत्राला उराशी कवटाळून घेताना अधिरथ राजाला आणि राधाईला कृतकृत्य झालं. आपल्या दिग्विजयी मित्राच्या सन्मानाप्रित्यर्थ युवराजानं मोठाच उत्सव घडवून आणला होता. संपूर्ण हस्तिनापूर नगरी आनंदोत्सवात डुंबून गेली. युवराज दुर्योधन मित्र कर्णासह भोगविलासात रंगून गेला. युवराज्ञी भानुमती आणि अंगराज्ञी वृषाली यांच्या सुखाला पारावार राहिला नाही. दुर्योधनाच्या महालात रोज रात्री चढत गेल्या.
तशतशा गप्पा गोष्टी रंगत गेल्या आणि त्यासोबतच वारुणीची नशाही चढत गेली. नेहमीप्रमाणे रात्री मनसोक्त भोजन झाल्यावर दासीनं द्यूताचा पट अंथरला. भानुमती आणि वृषाली याही खेळ पाहायला येऊन बसल्या. दुर्योधन आणि कर्ण यांचा द्यूताचा डाव रंगला म्हणजे दुर्योधनाची हार ठरलेली असते. पण प्रत्येक वेळी दुर्योधन खरंच हरतो की स्वतःहून हरतो हे कर्णाच्या अजूनही लक्षात आलेलं नाही. हातात फासे खेळवत दुर्योधन म्हणाला, अंगराज, आज मी तुझ्यासाठी तू काय म्हणशील ते हरायला तयार आहे. माझं म्हणून जे काही आहे ते तर सारं तुझंच आहे. तेव्हा मी हरणार तरी काय आणि तू जिंकणार तरी काय? पण मी म्हणतो द्यूत खेळायचं तर जिंकलंच पाहिजे असं कुठं आहे? कर्ण म्हणाला, नाही कसं, त्याशिवाय खेळायला रंगत नाही. पण आज काय डावावर लावावं तेच सुचत नाहीये. खट्याळपणे हसत भानुमती म्हणाली, युवराजाला एवढाच प्रश्न पडला असेल, मी सांगते, युवराज हरेल ते द्यायची जबाबदारी माझी. एवढी खात्री द्यायला युवराज म्हणजे शकुनी नाही युवराजनी. माझ्याशी खेळताना युवराज नेहमी हरतो हे माहीत आहे ना? तो हरला तर काय देशील ते आत्ताच सांग. खळखळत्या झऱ्यासारखं मधुर हसत कर्ण म्हणाला. आपला चंद्र गौर गोंडस हात गळ्यातल्या रत्नहारावर ठेवत भानुमती म्हणाली, युवराज हरला तर हा रत्नहार मी देईन. मग तुझा रत्नहार गेलाच म्हणून समज. नाही म्हणजे स्त्रियांना अलंकार फार प्रिय असतात म्हणून म्हटलं. भानुमतीची थट्टा करत दुर्योधन म्हणाला, असू दे. लटकच रागावत भानुमती म्हणाली, तुझं ते अंगराजांचं आहे तसं माझं ते वृषालीचं नाही का? हा रत्नहार माझ्यापेक्षा तिलाच अधिक शोभून दिसेल. तो सुखसंवाद कौतुकानं पाहत बसली वृषाली म्हणाली, आता खेळणार आहात की भांडतच बसणार आहात? युवराजनीचा रत्नहार हस्तगत करायची तिच्या सखीला किती घाई झाली आहे ते पाहिलंच का युवराज? वृषालीची थट्टा करायची संधी घेत कर्ण म्हणाला, स्त्रियांना अलंकार फार प्रिय असतात असं मी म्हणालो ते मुळीच खोटं नाही. पाहिलंच ना भानुमती? रुसलेल्या भानुमतीला अधिकच चिडवत दुर्योधन म्हणाला. भानुमती चिडलेली पाहून दोघा मित्रांना हसायला निमित्त मिळालं. बराच वेळ ते हसत राहिले. दुर्योधनाच्या हातातले फासे बळेच काढून घेत भानुमती म्हणाली, द्या ते फासे इकडे, मीच टाकते. पण अंगराज, तू काय हरणार आहेस ते नाही सांगितलंस? तू ते वृषालीलाच विचार, दुर्योधन म्हणाला. यावर पुन्हा दोघेजण हसू लागले. शेवटी कर्णच म्हणाला, मी हरलो तर माझ्याकडून काय घ्यायचं ते तूच ठरव. तू मागशील ते मी देईन, पण तू हरलीस तर तो रत्नहार द्यायचा आहे एवढं लक्षात ठेव.
दुर्योधनाकडे पाहत कर्णानं आपलं म्हणणं पूर्ण केलं आणि त्यावर ते दोघे पुन्हा खदखदून हसू लागले. दुर्योधन आणि कर्ण आपल्या आवडत्या रत्नहारावरून एवढे चिडवत आहेत तर कर्णावरच डाव उलटवायच्या जिद्दीने भानुमती फासे खुळखुळवू लागली. कर्णानं फासे टाकायचं आव्हान देताच तिने फासे टाकले आणि काय आश्चर्य, तिने टाकले फासे तिच्यावरच उलटले होते. दान कर्णाच्या बाजूने पडलं होतं. मी जिंकलो, दे तो रत्नहार. रत्नहारासाठी हात पुढे करत कर्ण म्हणाला. क्षणभर गळ्यातला आपला प्रिय रत्नहार जणू अदृश्य झाला आहे असंच भानुमतीला वाटलं. परंतु होता रत्नहार गळ्यातच होता. त्यावर हात ठेवून ती पटकन उठलीच. जातेस कुठं, बैस, असं म्हणत हाताला धरून कर्णानं तिला जागीच बसवून घेतलं आणि मोठमोठ्यानं हसत त्यानं तिच्या गळ्यातल्या रत्नहाराला हात घातला. कर्णाच्या हातावर आपले दोन्ही हात ठेवून भानुमती त्याला विरोध करू लागली, परंतु कर्णाच्या हातून रत्नहार सोडवून घेणं तिला शक्य झालं नाही. व्हायचं तेच झालं. तो मौल्यवान हार तटकन तुटला. रत्न इतस्ततः विखुरली. आपल्या आवडत्या रत्नहाराची ती दुर्दशा झाली पाहून भानुमतीला किती वाईट वाटलं असेल या विचारानं इतका वेळ मोठमोठ्यानं हसत असला कर्ण गप्पच झाला. त्यानं दुर्योधनाकडे पाहिलं. तो मात्र अजूनही तसाच हसत होता आणि खाली विखुरले रत्न वेचून तळ हातावर घेत होता. अरे अरे युवराज, हे रे काय करतो आहेस तू? आश्चर्यानं कर्ण म्हणाला. हाती आली तेवढी रत्न कर्णाच्या उंदळीत घालत दुर्योधन म्हणाला, रत्न वेचत होतो. स्त्रिया किती अलंकार प्रिय असतात हे पाहिलंच ना? गडबडनं दुर्योधनाचे हात हाती घेत कर्ण म्हणाला, हे काय युवराज, तुझे हे हात रत्नाचे ते खडे वेचण्यासाठी नाहीत. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.